दिव्यांगांच्या पाच टक्के आरक्षित निधीतून खांडबारा येथे दिव्यांग बांधवांना किराणा साहित्याचे वाटप. दिव्यांग बांधवांसाठी ग्रामपंचायत स्तरावर पाच टक्के निधी आरक्षित ठेवण्याचा निर्णय असून या निधीचा उपयोग दिव्यांग बांधवांचे जीवनमान सुधारण्यासाठी किंवा विविध उपक्रमांसाठी केला जातो. योजनेअंतर्गत नवापूर तालुक्यातील खांडबारा ग्रामपंचायतीमध्ये दिव्यांग बांधवांच्या पाच टक्के आरक्षित असलेल्या निधीतून अठरा दिव्यांग लाभार्थ्यांना किराणा साहित्याचे वाटप करण्यात आले, तर एका दिव्यांग भगिनीला व्हीलचेअर देण्यात आली. यावेळी सरपंच अविनाश गावित, उपसरपंच योगेश चौधरी, ग्रामसेविका रत्नप्रभा पाडवी, राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघ नवापूर तालुका अध्यक्ष देविदास ठक्कर, सदस्य शैलेंद्र वसावे, दीपक गावित आणि ग्रामस्थ उपस्थित होते. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.